ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अकोले नगरपंचायत हद्दीमधील प्रभाग क्रमांक 15 मधील शेतकऱ्यांच्या शेत जमिनीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहून आलेलं सांडपाणी साचत आहे. त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान होत आहे. तसेच ये जा करणाऱ्यांना देखील मोठी कसरत करावी लागत होती. तसेच या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावरती रोगराईला देखील ग्रामस्थांना सामोरं जावं लागत होतं. परंतु या प्रभागाचे विद्यमान नगरसेवक प्रदीपराज नाईकवाडी तसेच उपनगराध्यक्ष शरदराव नवले यांच्या पाठपुराव्यामुळे तब्बल 1 कोटी रुपयांची बंदिस्त गटार प्रभाग क्रमांक 14 ते लेंडी नाला अशी झाली आहे. त्यामुळे या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. या गटारीमुळे संपूर्ण सांडपाणी हे अतिशय वेगानं बंद पाईपलाईनद्वारे जात आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 15 मधील शेतकऱ्यांना तसेच स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. या गटारीमुळे यावर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन देखील रस्त्यावरती तसेच शेतामध्ये पहिल्यासारखं पाणी साचत नाहीये. त्यामुळे या ठिकाणचे नागरिक आनंदित आहेत. नगरसेवक प्रदीपराज नाईकवाडी यांनी प्रभाग क्रमांक 15 मध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती विकास कामं केली आहेत. त्यापैकी अनेक वर्ष प्रलंबित असलेले हे सांडपाण्याचा विषय नगरसेवक प्रदीपराज नाईकवाडी तसेच उपनगराध्यक्ष शरदराव नवले यांनी मिळून मोठा पाठपुरावा करून सोडवलाय. सदर गटारीचं काम हे अतिशय उत्कृष्ट आणि दर्जेदार झालंय. परंतु शेतीमध्ये ये जा करण्यासाठी असलेल्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्याची देखील दुरुस्ती करावी असं मत यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी मांडलंय. तसेच नगरसेवक प्रदीपराज नाईकवाडी आणि शरदराव नवले यांचे देखील आभार व्यक्त करण्यात आलेत.
प्रभाग क्रमांक 15 हे 14मधून जी गटर आली ही अतिशय उत्कृष्ट आणि चांगली क्वालिटीची आहे. पण मी स्वतः लहान होतो, म्हणजे मला कळतही नव्हतं तेव्हा आमच्या घरात पाणी घुसायचं या रोडचं. हे नवलेवाडी, धुमावाडी, प्रभाग क्रमांक 14 या परिसरातून सगळं पाणी आमच्या घरात यायचं, रोडने यायचं. आम्हाला अत्यंत फार राहण्याची सुद्धा हे नव्हती, पण आमच्या वारंवार मागणीमुळं ह्या आमचे नगरसेवक नाईकवाडी यांनी ही गटार केली. पण आमची एवढीच मागणी होती की ही गटार लवकरात लवकर व्हावी आणि ती झाली. पण ती आता या पावसाच्या अभावी ती बंद झाली. आम्हाला त्यांनी दिवाळीचा शब्द दिलेला आहे, पण ह्या आपल्या नगरपंचायत हे BJPचं सरकार आहे, पण आमचा नगरसेवक विरोधी पक्षाचा असल्यामुळे ही तर कामाला थोडी अडचण आली, पण काय हे झालं नाही. त्याच्यामुळं ही गटार उत्कृष्ट आणि चालतासुद्धा येत नव्हतं आम्हाला, एवढं पाणी राहायचं का मापच नाही त्याला.
या पावसाळ्यात एवढा पाऊस झाला, आता काय परिस्थिती इथे?
पार एक ह्या पावसाळ्यात पाण्याचा थेंबसुद्धा रोडवर आला नाही. हे वावर फुल उपळायचे ते सुद्धा बंद झालेली गटारीमुळे.
गटारीनं पाणी जातंय की कुठं काय तुंबतंय काय?
हो, तुम्ही पाहू शकतात गटारीतून आता किती पाणी चाललंय, दिसन तुम्हाला लाईव्ह कॅमेऱ्यात.
आमच्याकडं सदर गटर झाली, पण गटरची सोय व्यवस्थित असल्यामुळं पाणी काय रस्त्यावर येत नाही.
पूर्वी काय परिस्थिती होती?
पण पूर्वी अशी परिस्थिती होती का पूर्ण रस्त्यावर पाणी होतं. आता ते पाणी बंद झालं आहे. आता पाणी व्यवस्थित गटारीनं जातं आहे, पण आम्हाला शेताला यावं जावं लागतं, चारा आणावा लागतो आहे. आम्हाला ते चारा घेऊन येता येत नाही. रस्त्याची फार बिगर सोय झाली. रस्ता आम्हाला व्यवस्थित झाला पाहिजे, मुरुम टाकून दिला पाहिजे.
या गटारीमुळे आपला काय काय फायदा झाला काय?
या गटरीमुळं आमच्या रोडला पाणी येत नाही आहे. आता आमच्या शेतांमध्ये पाणी येत होतं, शेतात पाणी येत नाही.
सदर आमची गेली 5-6 वर्षाची मागणी होती का बुवा हे जे आमच्या शेतात येणार पाणी, आम्हाला 5 ते 6 वर्षापूर्वी आम्हाला इथं जायला यायला रस्ता नव्हता. आता इलेक्शनच्या वेळेस निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्हाला जे आश्वासन दिलं का बुवा हे 14 प्रभाग क्रमांक 14मधून जे आपण येणार पाणी आमच्या शेतामध्ये, तर ते आम्ही बंदिस्त गटारीद्वारे लेंडी नाल्यापर्यंत आम्ही काढून देऊ. त्याप्रमाणे हे काम झालं आणि कामही चांगलं झालं आहे. असं नाही का ते काम निकृष्ट आहे, कामही चांगलं झालं आहे. आमचा कोणताही आक्षेप नाही आहे या कामाबद्दल. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे का जो राहिलेली आता जेवढं काम झालं आहे आणि जे राहिलेलं काम जे आहे ते पूर्ण व्हावं आणि आमच्या रस्त्याचा जो कायमस्वरूपाचा प्रश्न आहे, जो शेतातला रस्ता आहे आमचा वहिवाटीचा, त्याचं यांनी लवकरात लवकर दुरुस्ती करून मुरमीकरण करून द्यावी. कारण हे आम्ही नगरपंचायतला वारंवार मागणी केली का बा आम्हाला इथं मुरम टाकून द्या, यांनी फक्त आज उद्या करता करता आम्हाला का निम्मा पावसाळा संपला तरी मुरम आला नाही.
इथून मागच्या काळात आम्हाला ह्या रस्त्याला जाता येता येत नव्हतं. पावसाळ्यात अक्षरशः आमचे सगळे जेवढे शेतकरी होते, जेवढे शेतकरी आहेत, जे जनावरांचा चारा डोक्यावर आणतात, ते अक्षरशः काही वेळेस इथं यांचे पाईप मोडलेले सुद्धा आहेत. तर आता जो आमचा सध्याचा जो नगरसेवक आहे त्याच्या प्रयत्नातून ह्या गटारीचं काम आमच्या मागणीनुसार झालेलं आहे आणि राहिलेलं त्यांनी आम्हाला दिवाळीचा शब्द दिला आहे का बाबा दिवाळीपर्यंत आता या पाण्यामुळं काही काम करता येणार नाही, दिवाळीनंतर हे काम तुम्हाला तुमच्या म्हणण्यानुसार करून देतो.
सदर काम हे कसं झालंय, काय झालं?
सदर कामाचा एक दर्जा एकदम चांगला आहे आमचा, त्याबद्दलही काही म्हणणं नाही.
पाहू शकता तुम्ही.
आणि तुम्ही पाहू शकता ते पाणी कसं जातंय, असं नाही का त्याच्यातून पाणी जात नाही.
बहुत
हां.
सचिन खरात, सी 24 तास, अकोले. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.